कोल्हापुरात मान आणि मत दोन्ही गादीलाच मिळाली. जसं वाटलं होतं अगदी तसंच झालं. पण यात एका माणसाला विसरून चालणार नाही, तो म्हणजे बंटी उर्फ Satej Patil. कोल्हापूरच्या राजकारणात विरोधकांचा कुणी ठरवून कणका पाडला असेल तर तो बंटी पाटलांनी. भाजपची तगडी फौज असतानाही सगळ्यांना पुरून उरत शाहू छत्रपतींना निवडून आणण्यात कुणाचा मोठा वाटा असेल तर तोही बंटी पाटलांचाच. दोन हजार एकोणीस मध्ये ज्या संजय मंडलिकांना मदत करत बंटी पाटलांनी खासदार केलं, त्याच मंडलिकांचा पराभव सुद्धा आपण करू शकतो हे सिद्ध करून कोल्हापूरमधली आपली ताकद बंटी पाटलांनी पुन्हा एकदा सिद्ध केली. Shahu Chattrpati आणि Sanjay Mandlik अशी लढत झाली असली तरी चर्चेच्या सेंटर पॉइंटला बंटी पाटीलच का आहेत? कोल्हापूरच्या निकालात Bunty Patil कसे निर्णायक ठरलेत तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी शुभम, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. कोल्हापूर लोकसभेसाठी छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी मिळवून देण्यापासून ते त्यांचा प्रचार करण्यात बंटी पाटलांनी आघाडी घेतली होती. तसं पाहिलं तर कोल्हापूरची जागा ही ठाकरे गटाची, त्यामुळं शाहू महाराजांनी ठाकरेंच्या मशालीवर महाविकास आघाडीकडून लढावं अशी ठाकरेंची इच्छा होती. परंतु बंटी पाटलांच्या विश्वासावर शाहू महाराजांनी मशालीवर न लढता काँग्रेसच्या हातावर लढणं पसंत केलं. परिणामी ठाकरेंनी शाहू महाराजांचा मान राखत काँग्रेसला कोल्हापूरची जागा सोडली. आता जबाबदारी होती ती बंटी पाटलांची. इतकं सगळं केल्यानंतर आता शाहूंच्या विजयासाठी बंटी पाटलांनी कोल्हापूरची सगळी सूत्र हातात घेतली आणि संपूर्ण कोल्हापूर पिंजून काढला. निवडणूक जिंकून कशी आणायची याचं पक्क गणित बंटी पाटलांच्या डोक्यात आधीपासूनच होतं. त्यामुळं निकालानंतरच्या जवळपास सर्वच एक्झिट पोलमध्ये शाहू महाराजांच्या विजयाचा दावा आधीपासूनच करण्यात आला होता. सतेज पाटलांचा कोल्हापुरातील करिश्मा, अगदी बूथ मॅनेजमेंट पासून केलेलं नियोजन, कार्यकर्त्यांची मजबूत फळी यांच्या जीवावर शाहू महाराजांचा विजय आता पक्का झाला. कोल्हापुरातील काँग्रेसचं मताधिक्य जास्त असलेल्या करवीर, कोल्हापूर उत्तर आणि कोल्हापूर दक्षिण या मतदारसंघात जास्तच्या मतदानाचाही याला फायदा झाला. Satej Patil यांच्यासोबतच ऋतुराज पाटील, जयश्री पाटील आणि पी एन पाटील यांनी शाहू महाराजांच्या विजयासाठी जीवाचं रान केलं. त्याउलट महायुतीमध्ये एक दिलाने काम झालं नाही असं बोललं जातंय. त्यातच संजय मंडलिकांनी शाहू महाराजांवर दत्तक पुत्राचा आरोप केल्यानंतर तर जनतेमध्ये शाहू महाराजांबद्दलची सहानुभूती आणखीनच वाढली आणि त्याचा फायदा शाहू महाराजांना झाला. शाहू महाराजांची इमेज सुद्धा त्यांच्या विजयात महत्त्वाची ठरली. भाजप आणि मोदी सरकार विरोधात असलेलं वातावरण, पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीचं आधीपासून असलेलं वलय शाहू महाराजांच्या पथ्यावर पडलं.
शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या कोल्हापुरातील सभेनं सुद्धा वारं फिरलं आणि परिणामी शाहू महाराजांनी ऐतिहासिक विजय मिळवलाय. नेत्यांचं बलाबल बघायचं झालं तर Sanjay मंडलिकांच्या बाजूनं हसन मुश्रीफ, Dhananjay Mahadik, राजेश पाटील कुटेकर, समरजितसिंह घाटगे आणि अशी अजून मातब्बर नेत्यांची फौज होती. पण या सगळ्यांना एकटे पुरून उरले ते बंटी पाटीलच. छत्रपती घराण्यातून असणं हा इमोशनल फॅक्टर असला तरी त्याला मतांमध्ये कन्वर्ट करण्याचा मोठा टास्क बंटी पाटलांनी पार पाडायचा होता आणि त्यांनी तो यशस्वीपणे पार पाडला देखील. या निकालानं फक्त Shahu Chattrpati दिल्लीत गेले एवढीच गोष्ट घडली नाहीये, तर सोबत Bunty Patil यांच्या कोल्हापूरच्या वर्चस्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालाय. साध्या भाषेत बोलायचं झालं तर येत्या काळात Bunty Patil या नावाला या विजयामुळे काँग्रेसमध्ये मोठा युएसपी मिळेल, हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाहीये. त्यामुळे कोल्हापुरात बंटी पाटलांनी ठरवलं तर कार्यक्रम होऊन कणका पडतोच ही लाईन आणखीनच गडद झाली आहे एवढं मात्र नक्की. बाकी कोल्हापुरात शाहू छत्रपतींच्या विजयामागचा खरा चेहरा बंटी पाटीलच आहेत असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.